नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सटाणा तालुक्यात धक्कादायक घटना, सासरच्या छळाला कंटाळून गर्भवती महिलेची आत्महत्या, पतीसह सासू सासरे अटकेत. सटाणा तालुक्यातील आराई येथील एका गर्भवती महिलेने सासरच्या छळाला कंटाळून नदीत उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली असून याबाबत सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. आत्महत्यास प्रवृत्त केल्याबद्दल आराई येथील विवाहित महिलेचा पतीसह सासू सासरे यांना काल रात्री उशिरा अटक केली असून मयत महिलेवर तिचे माहेर असलेल्या तिळवण या गावी रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की कोकणीपाडा वस्तीवरील लहान मुले खेळत असताना वैशालीचा मृतदेह त्यांना काल दुपारच्या सुमारास आरम नदी पात्रात दिसला व त्यांनी आरडाओरडा केला. वस्तीवरील रहिवाशांना ही घटना कळताच त्यांनी नदी पात्राकडे धाव घेतली व वैशालीला नदीच्या प्रवाहाच्या बाहेर काढले व तिला तातडीने सटाणा येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी वैशालीची तपासणी केली असता वैशालीला मृत घोषित करण्यात आले. सदर घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी रुग्णालयात धाव घेतली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार खांडेकर, विशाल जाधव व आराईचे पोलीस पाटील कारभारी बदाने अधिक तपास करीत आहे. सुरुवातीला 19 वर्षीय गर्भवती वैशालीचा नदीत बुडून मृत्यू झाल्यामुळे कोकणीपाडा वस्तीसह आराई गावात व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. पण मयत महिलेच्या माहेरच्या लोकांनी सासरच्या सतत छळाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची माहिती पोलिसांना दिली. याबाबत सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील व पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांनी सखोल तपास करीत रात्री उशिरा गुन्हा दाखल केला व संशयित तिन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान रात्री उशिरा मयत महिलेवर तिच्या माहेरी तिळवण येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. RV22 news साठी RV22 news team bureau, Satana.